अब ये कांग्रेस वाले आते हैं, वो कौन है शशिकांत छोटे फोटे ऐसे कोई तभी है, छोटे है कि खोटे?
खोटे खोटे खोटे.
खोटे है।
खोटे.
टैंकर अभी उनके पिताजी का राज है क्या यहाँ पे ईसासनी में कि वो टैंकर लेकर आएंगे क्या? अरे टैंकर हम लोग भेजते हैं। अरे तुम बेवकूफ किसको बना रहे हैं? ये जनता है, ये सब
जानती है.
रास्ते हम बनाते, खड़े रह के तुम वहां पे खड़े रहोगे अमिताभ बच्चन जैसे, तो क्या तुमने बना? मैं तो बोलता हूँ ओलंपिक्स पता है ना आपको, ओलंपिक्स क्या होता है?
हाँ.
हाँ, खेल का महामेला, वहां पे झूठ बोलने का अगर कंपटीशन रहा तो राहुल गांधी के सभी, राहुल गांधी से लेके नीचे छोटे तक, छोटे की खोटे पता नहीं, वहां तक के लोगों को गोल्ड मेडल मिलेगा झूठ बोलने में.
ओलंपिक महामेला नेशनल खोटे खोटे खोटे. शशिकांत खोटे.
15 साल तुम्हारी सरकार थी, तुमने कितने रास्ते बनाए यहाँ पे ईसासनी में?
कुछ भी नहीं.
तब नहीं बना. जो काम हुआ है वो 10 साल में हुआ है, ये यहाँ पर याद रखना. ये झूठ बोलने वाले अगर आपके पास आए ना, मुंह तोड़ के देख लेना, बाकी मैं संभाल लूंगा पुलिस स्टेशन में.
कसं आहे, समीर भाऊ मेघे या निवडणुकीमध्ये त्यांना जे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जे समर्थन मिळत आहे त्याच्यामुळे समीर भाऊ मेघे हे थोडेसे घाबरल्यासारखे झाले आणि ते घाबरल्यामुळे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्याबद्दल ते वाटेल ते बोलून गेले. हा त्यांनी जे बोलले ते त्यांच्या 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 संस्कृतीचा, त्यांच्या त्यांच्यावर झालेल्या संस्काराचा भाग असतो. आपण त्यांच्यासारखं आपणही बोलायला लागलो, आपल्यालाही बोलता येते, परंतु आपल्या संस्काराच्या, आपल्या संस्कृतीचा, आपल्या आईवडिलांनी आपल्यावर जो संस्कार केले त्याचा आपल्यावर जो पगडा आहे त्याच्यामुळे आपल्याला जे निर्बंध आपल्या आईवडिलांनी आपल्या संस्कारातून जे दिलेले आहे त्या निर्बंधाच्या बाहेर जाऊन आपण बोलू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल या वक्तव्यावर फक्त मी एवढंच बोलू शकतो की मेघे साहेब, मी खूप छोटासा कार्यकर्ता आहे. मी छोटासा कार्यकर्ता, एक लोकांची एक लोकसेवा म्हणून कुठल्याही पदावर नसताना मी आपलं जे लोकांना जे काही मदत करता येते ते मदत करण्याचा प्रयत्न करतो. साहेबांनी जसं म्हटलं की हम टँकर भेजते हैं, ये फोटो निकालते हैं, हे त्यांच्यासुद्धा कार्यकर्त्यांना त्यांनी विचारावं की ग्रामपंचायतमध्ये जाऊन चौकशी करावी की जिथे टँकर मी घेऊन गेलो ते टँकर मी स्वतःच्या पैशानं, माझ्या स्वतःच्या वैयक्तिक पैशानं त्या टँकरचे पैसे दिले. ग्रामपंचायतमधून माहिती घेऊन घ्या की शशिकांत थोटेनं कुठले तरी टँकर नेले आणि त्याचे त्यांनी बिल दिले, असं कुठेही झालेलं नाही. आणि ज्यांना मी ते पाणी पोहोचवलं त्यांनासुद्धा माहीत आहे की हे पाणी दादांनी पोहोचवलं. त्यांनी मला वैयक्तिक फोन केले तिथल्या लोकांनी. लोकांना त्रास होता हो, उन्हाळ्यामध्ये त्यांचे बोर गेले, बोरला पाणी नाही, विहिरीला पाणी नाही आणि 2-2 3-3 किलोमीटरपर्यंत त्यांच्यापाशी पाण्याची व्यवस्था नव्हती. मला फोन आल्यानंतर मला वाटलं की अरे ह्या लोकांना पाणी कसं मिळेल म्हणून मी स्वतः माझ्या हिंगण्यातल्या टँकरनी पाणी पाठवलं. हिंगण्यातल्या टँकरवाल्याला संपर्क करून मी, तुम्ही त्या टँकरवाल्याला जाऊन भेटू शकता, त्याला सांगू शकता, त्याला विचारू शकता की बाबा तुला पैसे कोणी दिले म्हणून. टँकरवाला आपला लारूकर भाऊ आहे आपल्या रायपूरमध्ये, त्यांनीच ते टँकर टाकले आणि त्याच टँकरच्या माध्यमातून मी लोकांना पाणी पुरवठा केला. अजून त्या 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 टँकर पाणी टाकल्याच्याबद्दल जो विषय माननीय श्री आमदार समीर भाऊ मेघे बोलले, त्या टँकरबद्दल बोलताना त्यांनी हा विचार करायला हवा होता की मागील 10 वर्षापासनं मी त्या क्षेत्राचा आमदार आहे आणि या क्षेत्राचा आमदार असताना मी जर टँकरनं आजही पाणी पुरवठा करत असेल किंवा पाणी पुरवठा करावा लागत असेल तर ही सर्वात मोठी त्यांच्यासाठी शर्मेची बाजू आहे. आणि त्यांनी जो शब्द वापरला, खोटं बोलणाऱ्याचे तोंड फोडून टाका, हे करा ते करा, हे एका आमदार लेवलच्या माणसाला शोभत नाही. अशा भाषा वापरल्यामुळे समाजात कार्यकर्त्यांमध्ये तेढ निर्माण होऊ शकते आणि दोन पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये वादसुद्धा होऊ शकते. याची कल्पना त्यांनी याची हे ठेवायला पाहिजे, बुद्धी जागेवर ठेवून बोलायला पाहिजे, मला असं वाटते. मोठे आहेत, मोठं एम्पायर आहे त्यांचं, मोठा माणूस आहे, मोठ्या माणसानं मोठ्या माणसाप्रमाणे असं राहायला पाहिजे, एवढं मला वाटते. राहिला विषय माझ्या वडिलांचा काढला तर मला असं वाटते की माझ्यासारख्या लहान घरच्या एका ग्रामीण भागात राहणाऱ्या एका लहानशा घरच्या पोराच्या वडिलांचं जर नाव ते काढत असतील आणि आमच्या वडिलाबद्दल जर सांगायचं झालं तर आमच्या वडिलांनी स्वाभिमानानं जीवन जगलेलं आहे, स्वाभिमानानं जीवन जगून राहिलेले आहे ते. आम्ही लाचारी कुठेही पत्करली नाही. आता त्यांचा त्यांचा भाग आहे, कोण कशी लाचारी पत्करते, कोणी मोठ्या लेवलची लाचारी पत्करते, कोणी लहान लेवलची लाचारी पत्करते. यांनी सर्व यांच्या वडिलांनी आणि यांनी सर्व हे जे प्रॉपर्टी माया जे जमवली आहे ही संपूर्ण माया ही काँग्रेसच्या सोबत राहून, काँग्रेस जेव्हा सत्तेत होती तेव्हा सोबत राहून कमवलेली माया आहे. आणि जेव्हा यांना असं वाटलं की आता सत्ता भाजपकडे जात आहे, भाजपची लाट आलेली आहे, तेव्हा यांनी आपला पार्टी बदलून शनी आपला स्वाभिमान विकला. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की अशा या स्तरावरचा विचार करणाऱ्या लोकांचा आपण विचार करून योग्य त्या पद्धतीने मतदान करावं. हिंगणा विधानसभेतील जनतेला आव्हान करतो की अशी अभद्र भाषा वापरणारे आणि अशा प्रकारच्या धमक्या देणाऱ्या लोकांपासून सचेत राहा. अशा लोकांना जर पुन्हा पुन्हा आपण संधी दिली तर ते आपल्या क्षेत्रामध्ये वातावरण गढूळ करू शकतात. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत माननीय श्री रमेशबाबू बंग यांच्या तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावी हीच माझी विनंती आहे.